नवी मुंबईत महिलांचे अश्लील व्हिडिओ काढणाऱ्या फार्महाऊस मॅनेजरला पोलिसांनी अटक केली आहे. पनवेल तालुक्यातील तळोजा परिसरातील या फार्महाऊसमध्ये महिलांच्या गोपनीयतेचा भंग झाल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत मनोज भगवान चौधरी नावाच्या मॅनेजरला ताब्यात घेतलंय. तळोजा पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीकडून काही महत्त्वाचे पुरावे पोलिसांनी जप्त केलेत. सध्या आरोपीची चौकशी सुरू असून या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का याचा तपास पोलीस करतायत. पनवेल पोलिसांनी अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई केली जाईल असा इशारा दिला आहे.
तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत ग्रियांस फार्म हाऊस आहे. या ठिकाणी दिनांक 25/10/2025 रोजी एक फॅमिली स्टे करण्यासाठी आलेली होती. यातील फार्म हाऊसचा जो मॅनेजर आहे, तर त्यांनी त्या फार्म हाऊसच्या बाथरूममध्ये एक स्पाय कॅमेरा इन्स्टॉल केलेला होता आणि त्या स्पाय कॅमेऱ्याच्या साह्याने त्या ठिकाणी आलेले जे गेस्ट आहेत, तर त्यांचे कपडे बदलतानाचे किंवा इतर जे प्रायव्हेट ॲक्टिव्हिटीज जे आहेत, तर त्यांनी ते व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ चित्रण केलेलं होतं. त्या अनुषंगाने तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्हाला तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने तत्काळ आम्ही FIR register करून यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम 77, 238, IT ॲक्टचे कलम 66E, 67B आणि पॉक्सो ॲक्टचे सेक्शन 15(1)(3) अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपी जो मॅनेजर आरोपी आहे, तर त्याला आपण तत्काळ अटक केलेली आहे. यामध्ये माननीय न्यायालयाने 30 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री आमचे PI Shri Nikam हे करत आहेत.
यामध्ये अजून काही व्हिडिओ किंवा त्याच्यावर गुन्हा आधी दाखल होता?
याच्यामध्ये यातील जो आरोपित मॅनेजर आहे, तर त्याच्यावर यापूर्वीचा काही गुन्हा दाखल असल्याची अद्यापर्यंत माहिती नाही आहे. यामध्ये डिटेल इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि याच्यामध्ये इतर काही व्हिडिओज असतील तर ते देखील आम्ही आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करत आहोत.